आजच्या या व्हिडिओमध्ये पायनॅपलचे दोन ज्युसेस मी इथे बनवणार आहे. थोडाफार फरक असला तरी चवीलाही खूप जास्त फरक असेल आणि एकदम छान चविष्ट दोन प्रकारचे ज्यूस मी इथे बनवून तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेऊयात. त्यामध्ये आपल्याला ज्या प्रमाणात ज्यूस बनवायचा आहे तितक्या फोडी घ्यायच्या आहेत. मी इथे एक ग्लास ज्यूस बनवणार आहे. त्यासाठी 4 चमचे इतके पायनॅपल स्वच्छ धुवून घेतले, वरची साल काढून टाकून त्याच्या फोडी काढून घेतलेल्या आहेत. त्या फोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायच्या आहेत. आता यामध्ये पाव चमचा काळं मीठ घालायचं आहे, याची चव अप्रतिम येते. त्याबरोबरच साखर घातलेली आहे मी इथे 3 चमचे, तुम्ही कमी किंवा जास्त घेऊ शकता. आणि आईस क्यूब्स घातलेले आहेत 3 ते 4. आणि हे मिक्सरवरती एक वेळा मस्त छान असं फिरवून घ्यायचं. हे पहा, मी इथं फिरवून घेतले. मग आपण चाळणी ठेवून चाळणीवरती हे ज्यूस घालून छान असं एक वेळा चाळून घ्यावं, म्हणजे जेणेकरून त्या पायनॅपलच्या फोडीचे काही असतील तर ते बाहेर राहतील. चाळणीच्या मदतीने हा ज्यूस छान असा चाळून घ्यावा. आणि आपण आता हे चाळून झालेलं आहे, ग्लासमध्ये काढून घेऊयात. चाळणीच्या बुडाशी लागलेलं अशा प्रकारे स्पॅच्युलाने काढून घेऊयात, म्हणजे ते वाया जाणार नाही. मग काय, थंडगार असं चटपटीत आंबट गोड मसालेदार असं पायनॅपल ज्यूस तयार आहे. गार्निशसाठी मी इथे एक चेरी आणि एक पायनॅपलची फोड घेतलेली आहे. अप्रतिम चव आहे, तुम्ही एक वेळा नक्कीच ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. चला तर मग दुसरे पाहूयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये परत पायनॅपलच्या फोडी घेतलेल्या आहेत, अनारसाचे काप, ते सुद्धा मी इथे एक ग्लास बनवणार आहे. त्यामध्ये आता आपण बर्फ न वापरता मी इथे काय केले होते, एका वाटीमध्ये दूध घेऊन ते दूध फ्रीजमध्ये ठेवले आणि त्याच दुधाचा बर्फ इथे तयार करून घेतलेले आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात बनवत असाल तर दुधाची पिशवी डायरेक्ट फ्रीजमध्ये ठेवून द्या आणि त्याचाच बर्फ बनवून घ्या. तुम्ही इथे पाहू शकता दुधाचाच बर्फ मी इथे बनवून घेतलेला आहे. आता यामध्ये पुरेशी साखर घालायची आहे, तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त. जेव्हा साखर आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये मधही घालू शकता. आणि मिक्सरवरती छान असं फिरवून घ्यायचं आहे. मी आता हे मिक्सरवरती फिरवून घेऊन परत चाळणी ठेवून एक वेळा छान असं चाळून घेऊयात, म्हणजे एकदम सॉफ्ट आणि छान असं स्ट्रक्चर असलेलं पायनॅपलचा ज्यूस मिळेल. तुम्ही इथं पाहू शकता एकदम भरपूर असा थिकनेस आलेला आहे. आणि हे ज्यूस बाहेर मिळणाऱ्या पायनॅपल ज्यूसपेक्षा दुप्पट तिप्पट चव असेल म्हटलं तरी चालेल, इतकं छान असं चविष्ट आहे. त्याबरोबरच थोडंसं गार्निश करून घेतलेलं आहे मी इथे चेरी आणि पायनॅपलचे काप लावून. तुम्ही हे दोन्ही रेसिपी ट्राय करा आणि आवडली तर व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.